मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, डी ए वाढीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या चक्क तेरा भत्त्यांमध्ये वाढ, एकूण वेतनामध्ये मोठी वाढ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्केपर्यंत वाढ केल्यानंतर इतर तेरा भत्त्यांमध्ये आपोआप वाढ झालेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. कोणत्या भत्त्यांमध्ये वाढ झाली ते पुढील प्रमाणे पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्के वाढ केल्याच्या नंतर प्रथम सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार तसेच निवृत्ती वेतनामध्ये थेट वाढ झाली. त्यानंतर दुर्गम भागांमध्ये कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांमध्ये पंचवीस टक्क्यांनी वाढ लागू करण्यात येणार आहे, जो की सातव्या वेतन आयोगामध्ये नियोजित आहे. सदर दुर्गम भत्त्यांची विभागणी ही तीन भागांमध्ये करण्यात येते. याशिवाय सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाई भत्ता हा पन्नास टक्क्याचा आकडा पार केल्याच्या नंतर घरभाडे भत्त्यांमध्ये वाढ नियोजित आहे. यापूर्वी डी एचा दर पंचवीस टक्क्यांचा आकडा पार केल्याच्या नंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली होती. आता पुन्हा घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. याशिवाय केंद्रीय महिला, दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी मिळणारा विशेष भत्ता, शिक्षण भत्ता, पाल्यांना मिळणारा भत्ता, घरभाडे भत्ता, ड्युटी भत्ता, गणवेश भत्ता, प्रतिनियुक्ती भत्ता, वाहन भत्ता, एन पी एस मधील सरकारचे योगदान अशा भत्त्यांमध्ये पंचवीस टक्क्यांची वाढ झालेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.